छत्रपती संभाजीनगर विभागातील छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील ज्योती सोसायटी संचलित विद्यादीप मुलींचे बालगृह हे स्वयंसेवी संस्थेचे बालगृह छावणी परिसर संभाजीनगर येथे कार्यरत आहे सदर संस्था महिला व बाल विकास विभागांतर्गत बाल न्याय मुली मुलांची काळजी व संरक्षण अधिनियम दोन हजार पंधरा नुसार नोंदणीकृत आहे सदर बालगृहातील नऊ मुली दिनांक तीन तीस सहा दोन हजार पंचवीस रोजी बालगृहातून निघून गेल्याच्या घटनेच्या अनुषंगाने संस्थेस जिल्हा महिला व बालविकास अधिकारी तथा विभागीय उपायुक्त महिला व बालविकास छत्रपती बाल, बाल कल्याण समिती इत्यादी यांनी संयुक्तपणे दिनांक एक सात दोन हजार पंचवीस रोजी भेट देऊन तेथील कर्मचारी व प्रवेशितांशी चर्चा केली संस्थेत दिनांक तीस सहा दोन हजार पंचवीस रोजी पटावर एकोणनव्वद मुली एटी नाईन प्रवेशिता दाखल झाल्या होत्या त्यापैकी तीन मुलींना मुलींनी दिनांक एकोणतीस सहा दोन हजार पंचवीस रोजी प्रवेशितांच्या निवास कक्षामध्ये कॅमेरा लावला असल्याबाबत आक्षेप घेत संस्थेमध्ये गोंधळ घातलं व आक्रमक होऊन निवास कक्षातील सी सी टी व्ही कॅमेरा फोडला व आतून दरवाजा बंद करून घेतला संस्थेतील आधी, शिक, आधी व कर्मचारी यांनी दार उघडण्यास विनवणी केली परंतु त्यांनी दरवाजा न उघडता बालकल्याण समिती सोबत बोलण्याची मागणी केली यास्तव अधीक्षकांनी बालकल्याण समिती अध्यक्षा यांना फोन करून सदर घटनेची माहिती देण्यात देण्यात आली त्यावेळी संस्थेने छावणी पोलीस स्टेशनला दूरध्वनीद्वारे संपर्क साधून तेथील पोलीस अधिकारी यांच्या मदतीनं प्रवेशितांशी संवाद साधला व त्यांना समितीचे सदस्य भेटण्यास येतील असे आश्वासन देऊन समजूत घालण्यात आली दिनांक तीस सहा दोन हजार पंचवीस रोजी या तीन मुलींपैकी एका मुलीने सकाळी साडेसात दुसऱ्या निवास कक्षातील कॅमेरा फोडला व आरडाओरड सुरू केली तेव्हा त्यांना समितीचे सदस्य भेटण्यास असे सांगून शांत करण्यात आले तथापि सकाळी साडे अकरा वाजेपर्यंत समितीने प्रवेशितांची भेट न घेतल्याने एकूण नऊ मुलींनी वयोगट चौदा ते वयोगट सतरा बालगृहाच्या मधल्या गच्चीचे दार कुलूप दाराचे कुलूप तोडून गच्चीवरून उड्या टाकून संस्थेच्या जवळ असलेल्या शाळेकडे पलायन केले या दरम्यान नऊ पैकी सात मुलींना जिल्हा न्यायालयाच्या आवारात दामिनी पथकाने ताब्यात घेतले व दोन मुली पसार झाल्या सदर मुलींची समजूत काढून पोलिसांनी त्यांना बालकल्याण समिती समक्ष हजर केले या सात पैकी चार मुली समितीच्या आदेशाने पालकांच्या ताब्यात देण्यात आल्या व उर्वरित तीन मुली जिल्ह्यातील इतर मुलींच्या बालगृहात दाखल करण्यात आल्या उर्वरित सापडली असून सदर मुलगी समितीच्या आदेशाने तिचा शोध पोलिसांमार्फत सुरू आहे सदर संस्थेतील मुलींच्या निवास कक्षात लावण्यात आलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्याबाबत संस्थेतील कर्मचारी व मुलींशी चर्चा केली असता केवळ विविध प्रकरणांमध्ये पळून गेलेल्या मुली बालविवाहातील सुटका केलेल्या मुली पॉक्सो प्रकरणातील मुली इत्यादीच्या निवास कक्षामध्ये प्रतिनिवास कक्ष एक सी सी टी व्ही कॅमेरा असे तीन निवास खोल्यांमध्ये सी सी टी व्ही कॅमेरे लावलेले आढळून आले बऱ्याच वेळा मुली गोंधळ घालतात इतर मुलींना मारहाण करू शकतात म्हणून अशा प्रकारचे कॅमेरे त्यांच्यावर लक्ष ठेवून थेु, ठेवता यावे म्हणून लावण्यात आले होते तसेच संस्थेने सिस्टर अर्चना यांच्याकडील अधीक्षक पदाचा पदभार काढून घेतला असून तो नियमित अधीक्षिका सिस्टर डेविना यांच्याकडे सोपवण्यात आला आहे सदर बालगृहातील दाखल मुलींची त्यांना दैनंदिन आवश्यक वस्तू जसे की ब्रश ब्रश पेस्ट साबण सॅनिटरी नॅपकिन इत्यादी दैनंदिन गरजेच्या वस्तू पुरवल्या जातात याची पुष्टी इतर प्रवेशितांची चौकशी दरम्यान केली आहे याशिवाय सदर संस्थेमध्ये सन दोन हजार तेवीस मध्ये काही प्रवेशितांनी संस्थेच्या अधिक्षिका व कर्मचारी त्रास देतात म्हणून त्यांच्या विरुद्ध बालकल्याण समितीकडे तक्रार केली होत्या व सदर संस्थेत आम्हाला राहायचे नाही अशी विनंती केल्यामुळे सदर बालिकेस बालकल्याण समितीच्या आदेशाने तिच्या पालकांच्या ताब्यात दिले होते तसेच त्या अनुषंगाने संस्था प्रशासनाने तत्कालीन अधीक्षकांना सदर बालगृह सेवेतून कमी केले होते सदर प्रकरणी संबंधित संस्थेस व बालकल्याण समितीस कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आलेली असून या प्रकरणी सविस्तर चौकशी करण्यासाठी उपायुक्त बालविकास यांच्या अध्यक्षतेखाली समिती गठीत करण्यात आलेली असून सदर समितीच्या अहवालानुसार बाल न्याय मुलांची काळजी व संरक्षण अधिनियम दोन हजार पंधरा व सुधारित अधिनियम दोन हजार एकवीस तसेच महाराष्ट्र बाल न्याय नियम दोन हजार अठरा मधील तरतुदीनुसार संबंधित संस्था व बालकल्याण समिती यांच्याबाबत आवश्यक ती कारवाई करण्यात येईल महाराष्ट्रवादी